पुरणपोळीचं नाव देखील काढलं तरी भल्या भल्यांच्या तोंडाला पाणी आल्याशिवाय राहत नाही. अशी ही आपल्या महाराष्ट्राची शान असणारी, घरोघरी प्रत्येक सणाला आवर्जून केली जाणारी आणि आवडीने खाल्ली जाणारी ही खास रेसिपी फक्त तुमच्याकरता. बॅचलर असाल, नवशिके असाल, पहिल्यांदा जरी बनवत असाल तरीसुद्धा पुरणपोळी अजिबात फाटणार नाही किंवा पुरण बाहेर येणार नाही. भरपूर पुरण घातलं तरीसुद्धा आवरण फाटणार नाही. याकरिता आपण कणिक मळताना एक ट्रिक सांगितली आहे. त्यासोबतच वरील आवरण पातळ होण्याकरता देखील लाटण्याची एक वेगळी पद्धत वापरली आहे. पुरण पातळ झालं तर काय करावं, कोरडं झालं तर काय करावं, या देखील टिप्स मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. बऱ्याच वेळा आपण पाहुण्यांसाठी पुरणपोळ्या बनवतो, त्यासाठी पुरणाचा अंदाज किती घ्यावा, डाळ किती शिजायला टाकावी, त्यामध्ये किती पुरणपोळ्या बनतील हे देखील सांगितलेलं आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर आजची रेसिपी ही मी दहा व्यक्तींकरता बनवते. त्याकरिता दोन कप वजनी प्रमाणामध्ये अर्धा किलो चणा डाळ म्हणजेच हरभरा डाळ घेतलेली आहे. सालविरहित हरभरा डाळ आहे. यामध्ये एखादी सालीसकट असेल तर ती डाळ काढून टाकावी. आता ही डाळ मी एक ते दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेते. डाळ सुरुवातीलाच कुकरच्या भांड्यामध्ये घातली आहे, कारण ही आपल्याला यामध्ये शिजवून घ्यायची आहे. इथे मी डाळ एक ते दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता पाणी किती घ्यायचं तर मला कटाची आमटी बनवायची आहे, त्यामुळे या ठिकाणी मी चार कप पाणी घेणार आहे. ज्या कपाने डाळ मोजून घेतली होती त्याच कपाने आपल्याला पाणी मोजून घ्यायचं आहे. जर तुम्हाला आमटी बनवायची नसेल तर तुम्ही तीन कप पाणी वापरलं तरीही चालेल. सोबतच अगदी पाव चमचा हळद घालूया, त्यामुळे पोळीला रंग छान येतो. आणि एक चमचा गोड तेल घालायचं, ज्यामुळे डाळ मऊसूत शिजते आणि कुकरमधून पाणी बाहेर येतं ते देखील होणार नाही. आता कुकरचं झाकण लावूया आणि मध्यम गॅसवर चार ते पाच शिट्ट्या करून घेऊया. पाच शिट्ट्या झाल्यानंतर गॅस बंद करायचा आणि कुकर थंड करून घ्यायचा. तोपर्यंत लगेच मी कणिक भिजवून घेते, कारण पोळी बनवताना आपला सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे कणिक व्यवस्थित भिजवणं, कारण यावरच पुरणपोळी डिपेंड करते. त्याकरता इथे मी तीन कप गव्हाचं पीठ घेतलं आहे. हे पीठ मी वस्त्रगाळ करून घेतलेलं आहे, ज्यामुळे त्याला अगदी मैद्यासारखं टेक्स्चर आलेलं आहे. अगदी बारीक असं पीठ आहे, ज्यामुळे कणकेला चिकटपणा येतो आणि त्यामुळे पोळी अजिबात फाटत नाही. थोडंसं मीठ घालायचं आणि कणिक मळण्यासाठी इथे आपण एक ग्लास पाणी घेतलेलं आहे. त्यामध्ये साधारणतः पाव चमचा हळद घातली आहे. हळद पाण्यामध्ये मिक्स करून घातली की ती एकसारखी कणकेमध्ये व्यवस्थित भिजली जाते, त्यामुळे कणकेला सुद्धा एकसारखा रंग येतो. यापूर्वी जर तुम्ही कणिक भिजवताना हळद वापरली नसेल तर एकदा नक्की वापरून पहा. चव अजिबात बदलत नाही, पण पोळीला रंग छान येतो. यामध्ये थोडं थोडं पाणी घालूया आणि छान अशी सैलसर मऊसूत अशी कणिक भिजवून घेऊया.
जेवढी आपली कणिक मौसूद असते तेवढी पुरणपोळी तोंडात जाताच विरघळणारी तयार होते. अजिबात फाटत नाही, कारण लाटताना देखील ती अगदी पटापट पसरते, जास्त लाटण्याची देखील गरज नसते आणि वरील आवरण देखील खूप पातळ असं तयार होतं. तर बघा, साधारण तीन कप गव्हाचं पीठ मी घेतलं होतं, त्याकरता मला जवळपास सव्वा ग्लास पाणी लागलेलं आहे. कणिक हलकीशी मळून घेतल्यानंतर आता पुन्हा एकदा खाली बाउलमध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि सोबत एक चमचा तेल टाकायचं आणि ही पुन्हा अगदी व्यवस्थित मळून घ्यायची आहे. यामध्ये आपण एक सिक्रेट पदार्थ वापरणार आहोत, ज्यामुळे तुमचं गव्हाचं पीठ कोणत्याही क्वालिटीचं असलं तरी देखील त्यामध्ये चिकटपणा येणार आहे. त्याकरता घेतोय इथे एक चमचा साखर. तुम्ही बघितलं असेल साखर ही चिकट असते आणि तसंही आपल्याला इथे पुरणपोळी गोडच बनवायची आहे, त्यामुळे साखर या बाउलमध्ये घालूया. साखरेमध्ये कणिक छान मळून घ्यायची आहे. कणिक आपण तिंबवून घेणार आहोत की ज्यामुळे कणकेला मस्त असा चिकटपणा येतो. अजिबात मैदा न वापरता आपण छान अशी कणिक मळून घेणार आहोत. जोपर्यंत पूर्णतः साखर विरघळत नाही तोपर्यंत आपण मळत राहायचे आहे. थोडंसं तेल घालून मी पुन्हा एकदा छान अशी मळून घेत आहे. आता तुम्ही म्हणाल साखरेऐवजी पिठी साखर वापरली तर तर अजिबात चालणार नाही, साखरच वापरायची आहे आणि ती सुद्धा सर्वात शेवटी. आता आपलं छान असं कणिक भिजवून झालं आहे. आता थोडा वेळ याला बाजूला ठेवून देऊया.
कणिक भिजवून झाली आहे. आता आपण पुरणाची तयारी करूया. तर इथे आता कुकरची वाफ देखील निघालेली आहे. कुकरचं झाकण उघडलेलं आहे. आत बघा, अगदी डाळ मस्त व्यवस्थित शिजली गेलेली आहे. आता बऱ्याच जणांची ही डाळ व्यवस्थित शिजली जात नाही, त्यांनी डाळ आदल्या दिवशी रात्रभर भिजवून ठेवू शकता किंवा एक तास अगोदर भिजवली तरीसुद्धा चालेल, ज्यामुळे कुकरला अगदी दोन ते तीन शिट्ट्यामध्येच ही डाळ व्यवस्थित शिजली जाईल. डाळ आपली अगदी मऊसूद शिजली गेली आहे. इथे मी गाळणीवर डाळ घालून त्याचं पाणी वेगळं करून घेतलं आहे आणि हे पाणी आपल्याला आमटी बनवण्यासाठी लागणार आहे. हे पाणी बाजूला ठेवून देऊया आणि लगेचच पुरण बनवायला घेऊया. आता आपण यामध्ये गूळ घालूया. जेवढी आपण डाळ घेतली होती त्याच कपाने दोन कप मोजून किसलेला गूळ घेतला आहे. वजनी प्रमाणात अर्धा किलो आहे. गूळ हा बारीक चिरून किंवा किसूनच घ्यायचा आहे, ज्यामुळे तो पटकन वितळला जातो आणि आपलं पुरण देखील अगदी पटकन शिजलं जातं. आज आपण जास्त भांड्याचा पसारा न करता कुकरमध्येच पुरण करणार आहोत आणि ते सुद्धा मिक्सर किंवा पुरण यंत्र न वापरता. इथे मी पावभाजीचा स्मॅशर घेतला आहे. याच्याच मदतीने आपल्याला ही डाळ चांगली स्मॅश करून घ्यायची आहे.
गूळ घातल्यानंतर गॅस आपल्याला कमी ते मध्यम आचेवरच ठेवायचा आहे. गूळ आपण किसून घेतला त्यामुळे तो पटकन वितळला गेला आहे. तुम्ही पाहू शकता थोड्याच वेळात याला पाणी छान सुटलेलं आहे. काही वेळातच आपलं पुरण खूपच सैलसर पातळ झालं आहे. आता आपल्याला हे घट्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे.
सतत चमच्याने इथे मी हलवून घेतलं आहे, त्यामुळे अजिबात ते करपणार नाहीये आणि एकसारखं संपूर्ण बाजूने शिजलं जाईल. तर बघा, काही वेळानंतर हे अशा पद्धतीने थोडंसं घट्टसर झालंय, व्यवस्थित शिजल्यासारखं दिसतंय. काही मिनिटांमध्ये संपूर्ण पुरण स्मॅश झालेलं आहे, अगदी मऊसूद झालेलं आहे. आपण हे करत असताना गॅस अगदी कमी ठेवला होता, त्यामुळे ते छान शिजलं गेलं आहे. छान असं घट्टसर झालेलं आहे. तर बघा, अशा पद्धतीने सर्वात शेवटी यामध्ये असा चमचा ठेवायचा आहे. खूप वेळ झाला तरी देखील अजिबात पडत नाहीये, एकसारखा उभा राहिलेला आहे. यावरूनच लक्षात येतं की आपलं पुरण अगदी व्यवस्थित शिजलं गेलं आहे. या पद्धतीने जर तुम्ही पुरण शिजवून घेतलं तर अजिबात पुरण पातळ होत नाही किंवा पुरणपोळी अगदी परफेक्ट तयार होते.
गॅस बंद करायचा आहे आणि यामध्ये विलायची, सुंठ आणि बडीशोप यांची पावडर घातली आहे आणि थोडंसं जायफळ किसून घेतलं आहे. हे सर्वात शेवटी टाकायचं, जेणेकरून याचा सुगंध अगदी छान असा पोळ्यांमध्ये उतरेल.
जर तुमचं पुरण कितीही शिजवलं तरी देखील पातळ राहत असेल तर यामध्ये थोडंसं भाजून तुम्ही बेसन पीठ घालू शकता. तर काही वेळेला आपलं पुरण खूपच कोरडं तयार होतं, फडफडीत तयार होतं, त्यावेळेला अगदी थोड्या प्रमाणामध्ये गुळाचं पाणी बनवून तुम्ही यामध्ये टाकू शकता किंवा शिंपडू शकता, ज्यामुळे पुरण अगदी परफेक्ट तयार होईल.
इथे आपलं परफेक्ट असं पुरण तयार झालेलं आहे. जर तुमच्याकडे पुरण यंत्र, गाळणी, लाईट यापैकी काहीही जरी नसलं तरीसुद्धा तुम्हाला पुरण करता येणार आहे. त्यासाठी इथे मी एक खाली कढई ठेवली आहे आणि त्यावर या पद्धतीची चाळणी ठेवली आहे. यावर आपण आज पुरण बारीक करणार आहोत. पुरण आपल्याला गरम गरम असतानाच बारीक करून घ्यायचं आहे, त्यामुळे ते पटकन बारीक होतं. आता थोडंसं पुरण इथे मी चाळणीवर घेतलं आहे आणि स्मॅशरच्या सहाय्याने असं आपल्याला हे दाबून घ्यायचं आहे. असं दाबून घेतल्यामुळे ते बारीक बारीक छिद्रामधून छान असं बारीक पुरण खाली कढईमध्ये पडत आहे. डाळ आपली अगदी छान शिजली गेली आहे, त्यामुळे जास्त दाब द्यायची सुद्धा गरज पडत नाही. अगदी सहज पुरण हे बारीक होत आहे. तुमच्याकडे जर स्मॅशर नसेल तर आपल्या घरी तांब्या तर हा प्रत्येकाच्याच घरी असतो. या तांब्याने सुद्धा तुम्ही हे पुरण बारीक करून घेऊ शकता. आता आपण याच पद्धतीने सर्व पुरण हे बारीक करून घेऊया. तुम्ही बघू शकता छान असं बारीक पुरण आपलं वाटून झालेलं आहे. आता आपण जे पीठ भिजवलेलं होतं ते पाहूया. आपलं पीठ इथे छान भिजलेलं आहे. याला आपण आता थोडं थोडं तेल लावून छान मळून घेऊया. असं तेल लावून घेतलं ना त्यामुळे आपल्या पोळ्या ज्या आहेत अगदी मऊ लुसलुशीत तयार होतात. इथे अगदी आपल्याला सैलसर पीठ मळून घ्यायचं आहे, जास्त घट्ट मळायचं नाहीये.
हाताने असं ओढलं जातंय म्हणजे पीठ अगदी आपलं छान मळलं गेलेलं आहे. आता आपण याच्या पोळ्या करायला घेऊया. पिठाच्या इथे मी अगोदरच असे गोळे बनवून घेणार आहे, त्यामुळे पोळ्या अगदी झटपट तयार होतात. आता आपण इथे पुरणसुद्धा एका वाटीमध्ये जेवढं लागेल तेवढं काढून घेतलेलं आहे, बाकीचं बाजूला ठेवून दिलेलं आहे. पुरणाचे सुद्धा इथं मी गोळे बनवून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता आपलं जे पीठ आहे अगदी छान असं लांबलं जात आहे, म्हणजे पीठ अगदी आपलं छान मळलं गेलेलं आहे. आता आपण पोळ्या बनवायला घेऊया. तुम्ही पाहू शकता जेवढं आपलं पीठ आहे तेवढंच इथे मी पुरणाचा गोळा घेतला आहे. हाताला थोडंसं पीठ लावून घ्यायचं आहे आणि खोलगट अशी पारी करून घ्यायची आहे. साईडच्या ज्या कडा आहेत त्या आपल्याला पातळ ठेवायच्या आहेत. आता यामध्ये पुरणाचा गोळा ठेवायचा आहे आणि पुरणाचा गोळा थोडासा दाबून आतमध्ये ढकलायचा आणि गव्हाच्या पिठाची बाजू ती थोडी थोडी वरती आणायची आहे. या पद्धतीने आपल्याला गोळा बंद करून घ्यायचा आहे. आता आपण हे शेवटचं जे टोक आहे ते पिठालाच लावून घेतलं आहे. थोडंसं कोरडं पीठ लावायचं आणि बोटाच्या साहाय्याने थोडंसं पसरून घ्यायचं आहे. त्यामुळे पुरणाचं जे सारण आहे अगदी कडेपर्यंत व्यवस्थित पसरलं जातं.
हलक्या हाताने लाटण्याने आपण आता पुरणपोळी लाटून घेऊया. लाटताना वरच्या बाजूने आणि खालच्या बाजूने थोडं थोडं कोरडं पीठ टाकायचं, त्यामुळे पुरणपोळी चिटकत नाही. पीठ आपलं अगदी सैलसर आहे, त्यामुळे पुरणपोळी अगदी सहज लाटता येते. इथे आपली पुरणपोळी छान अशी लाटून झालेली आहे. आता गरम तव्यावर ही लगेच घालायची आहे. तव्यावर टाकताना गॅस आपल्याला हा मध्यमच ठेवायचा आहे आणि तवासुद्धा तापलेला हवा आहे. वरच्या बाजूने थोडेसे बुडबुडे आले किंवा थोडीशी कोरडी झाली की लगेच पलटून घ्यायची आहे.
आता दुसऱ्या बाजूने उलटून घेऊया आणि यावर थोडंसं तूप लावायचं आहे. गॅस आपल्याला मोठाच ठेवायचा आहे, त्यामुळे पुरणपोळी अगदी छान फुगली जाते. सर्व बाजूने तूप लावून घ्यायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता अगदी छान मस्त टम्म पुरणपोळी आपली फुगलेली आहे आणि ते सुद्धा दोन्ही बाजूने. दोन्ही बाजूने आता छान अशी भाजून घेऊया. दोन्ही बाजूने छान भाजून घेतलेली आहे. आता आपण दुसरी पुरणपोळी करायला घेऊया. हातामध्ये गोल करून घ्यायचा, त्यामध्ये पुरणाचा गोळा घालायचा आणि पुरणपोळी लाटून घ्यायची आहे. या पद्धतीने बोटाच्या साहाय्याने सुद्धा तुम्ही पुरणपोळी लाटून घेऊ शकता. थालीपीठ आपण जसं मोठं मोठं करत नेतो त्याच पद्धतीने पुरणपोळी लाटून घ्यायची आहे. इथे मी लाटण्याने पुरणपोळी लाटून घेतलेली आहे. ती आपण पुरणपोळी छान भाजून घेऊया. वाटीच्या खालच्या बाजूने तेल किंवा तूप लावून सुद्धा तुम्ही पुरणपोळी भाजून घेऊ शकता.
इथे आपल्या छान अशा मऊ लुसलुशीत टम्म फुगलेल्या पुरणपोळ्या तयार झालेल्या आहेत. रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की कळवा. इथे आपल्या अगदी छान अशा पुरणपोळ्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता अगदी मऊ लुसलुशीत झालेल्या आहेत. भरपूर सारण भरलेली आहे तरीसुद्धा आपली पुरणपोळी अजिबात फाटलेली नाही आहे आणि सारणसुद्धा अगदी कडेपर्यंत छान पसरले गेलेलं आहे. याची मी तुम्हाला घडी करून दाखवलेली आहे, त्यामुळे तुम्ही अंदाज लावू शकता की पुरणपोळी आपली किती छान झालेली आहे. आजची पुरणपोळीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर मित्रमैत्रिणी, नातेवाईक यांच्यासोबत नक्की शेअर करा. पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.